हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशी हा सर्व चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर चला आता मी ती बघितलेलं असेलच, रॅगावरती आणलेल्या आहेत मी, ह्या घासून ठेवल्या होत्या, तुम्हाला माहीतच आहे. आणि तर मग आता इथे लावून ठेवलेले आहेत व्यवस्थित. तर इथे माझा मुलगा याच्यासाठी आहे ना काहीतरी करत आहे खायला. तर चला असो, तर मी तुम्ही बघू शकता इतके सारे भांडे घासून घेतलेले आहेत. कसं असते माहिती आहे का, रोज थोडं थोडं काम करते मी, कारण एकदम सगळं होत नाही त्याच्यामुळं. आता कसं आहे, दिवाळी अगदी दारामध्ये आलेली आहे आणि आता आमच्या घरातली अजून साफसफाई तर सुरूच आहे. आता कसं आहे माहिती आहे का, पण ती एक मज्जाच वेगळी असते बरं का. आपण जेव्हा साफसफाई करतो का नाही, ती एक म्हणजे कसं एक घर एकदम स्वच्छ होते, निर्मळ होते, तर एक वेगळंच एक पॉझिटिव्हिटी वाटते. तर असो, तर चला आता आपण पाहूया आज आपण कोणते कोणते कामं केलेले आहेत. तर पहिले मी आधी काय केलं माहिती आहे का, पहिले सर्वात आधी स्वयंपाकघरात साफसफाई सुरू केली होती. कारण की इतकी भांडी झाली होती ना घरामध्ये, म्हणजे घासायसाठी बरं का. तर मग मी काय केलं माहिती आहे का, थोडे थोडेच भांडे घेतले आणि थोडे थोडे भांडे घासत होती. कारण तुम्हाला तर माहीतच आहे कसं असते, आपण आपल्या घरात एवढे मोठे कामं असतात की खूपच. कारण मग कसं आहे माहिती आहे का, मग आपल्याला बाकीचं पण बघावं लागते ना, त्याच्यामुळं. तर मग मी काय केलं माहिती आहे का, पहिले सगळे भांडे घेतले होते घासासाठी. पहिला म्हणजे थोडे थोडे घेऊन थोडे थोडे घेऊन सगळे भांडे मी क्लीन केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर इथे हे भांडे लावत आहे रॅकमध्ये. आता कामं करताना तर प्रत्येकालाच थकवा येते म्हणायचा, घरातले आपण जे काम काढतो ते. पण कसं असते, जेव्हा घर चकचक दिसते की नाही आपल्याला एकदम असं पॉझिटिव्हिटी वाटते आणि पुन्हा आपला थकवा असा निघून जातो. तर असं आहे. आता मी इथं ना ट्रॉल्यामध्ये आहे ना, ते जे पिठाच्या थैल्या असतात ना, भेटतात त्या, त्या खूप होत्या माझ्याकडं, म्हणजे आहेत खूप मोठ्या. तर त्या मी व्यवस्थित अशा पुसून कट केल्या आणि इथं ट्रॉल्यामध्ये लावलेल्या आहेत. म्हणजे कसं माहिती आहे का, आपण जेव्हा भांडे लावतो ना ट्रॉल्यामध्ये, तर ते ट्रॉल्या आतमध्ये स्टीलच्या असतात ना, त्याला जंग चढत नाही, त्याच्यामुळे मी हे ते आतमध्ये लावत आहे. तर म्हणजे आपले ट्रॉल्या ज्या असतात ना ते जंगत नाहीत. तर आता हे व्यवस्थित कट करून घेते आणि हे व्यवस्थित लावून घेते. पहिले तर मी सुरुवात पहिले खालच्या हॉलपासूनच केली होती. पहिले खालचा जो हॉल होता का नाही ते पहिला स्वच्छ क्लीन करून घेतला. अजून काही आहेत खालच्या हॉलमधले कामं करायची बाकी आहेत, पण म्हटलं पहिले किचन स्वच्छ करून घेते. म्हणजे कसं आपलं स्वयंपाकाची तयारी पहिले किचनपासूनच होते, त्याच्यामुळं मी पहिले सगळे भांडे घासले आणि त्याच्यानंतर ते रॅगा पण घासून घेतल्या. आता हे इथे ट्रॉल्यामध्ये हे पिठाच्या थैल्या व्यवस्थित लावून घेते, म्हणजे कसं छान राहतं त्याच्यामुळं. तर चला ठीक आहे.
तर तुम्ही बघू शकता ते व्यवस्थित कट केलं आणि त्याच्यानंतर ते कापडनं पुसून घेते, म्हणजे ते व्यवस्थित लागतात. तर असं आहे, तुमची पण साफसफाई सुरूच असणार. आता दिवाळी म्हणजे कसं असते माहिती आहे का, आता कसं 2-3 दिवसावर सण आलेला आहे, तर मग आपल्याला बी असं सुचत नाही की कोणते काम कधी करावं काय करावं. तर मग एकदमच जास्त कामं नाही काढायचे, थोडे थोडेच कामं काढायचे, कारण आपली तब्येत बी खूप महत्त्वाची असते चांगली ठेवणं. तर असो, ते बघू शकता किती छान सुंदर दिसू लागलेलं आहे माझं किचन आणि हे भांडे लावले तर अजूनच खूप छान दिसत आहे. तर आता हे जे व्हिडिओ काढलेले आहेत ना, हे आहेत 2-3 दिवसाचे, तर थोडी थोडी क्लिप घेतलेली आहे मी. तर तुम्ही बघू शकता आता लेकरांची शाळेची तयारी पण करायची होती, लेकरांचे पेपर सुरू आहेत. तर मग आता इथे पटकन मी लेकरांसाठी पहिले काहीतरी खायला करते म्हटलं. आता कामं तर आपले दिवसभर सुरूच राहतात. तर इथे म्हटलं स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर मी बाकीचे जे कामं असतील ते सुरुवात करते. तर मग स्वयंपाक झाला, आमचे जेवणं खावणं पण झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी काय केलं, दुपारच्या टायमाला ब्लँकेटं काढल्या आहेत धुवायसाठी. कसं आहे माहिती आहे का, नळ जेव्हा आले की नाही तेव्हा आपण किती पण कपडे असो, नळ आले की तेव्हा सगळं धुवून काढतो. आता आमच्या घरी तर बोरवेल तर आहे, मला काही टेन्शन नाही म्हणायचं, पण नळ आले आहेत म्हटलं तर मग कशाला उगाच पाणी जाऊ द्या खाली, पूर्ण पाणी झालेलं होतं माझं. तर म्हटलं आता हे धुवून घेते म्हटलं मी. तर हे आणलेले आहेत, एकदम हे जाड आहेत खूपच आणि एकट्या माणसाच्यानं होत नाही, तर यांनी पण मला धुवू लागलेल्या होत्या. तर मी काय केलं पहिले, हे पहिली गोष्ट तर शॅम्पूच्या पाण्यामध्येच भिजू घालायच्या, निरमाच्या पाण्यामध्ये भिजू घातले ना तर ते बारीक बारीक कण असतात ना निरमाचे, ते आपल्याला ब्लँकेटला लागतात त्याच्यामुळं. पण मी काय केलं माहिती आहे का, पहिले जे घेतली मी थोडीशी निरमा, पूर्ण असे आता फेस होऊ द्यायला, त्याच्यानंतरच मी याच्यामध्ये ते टाकली, म्हणजे कसं त्याच्यामध्ये ते बारीक कण राहायला नाही पाहिजे निरमाचे, त्याच्यामुळं. तर चला ठीक आहे. तर ते बघू शकता मी आता कशी धुवून काढते हे ब्लँकेट. आता हे ब्लँकेट धुवायची बी एक टेक्निक राहते, आता तुम्हाला सगळ्यांनाच माहितीच आहे, असं काही नाही. पण माहिती आहे का, हे चांगलं भिजू घातले ना तर नळ चांगले असले ना सुरू, तेव्हा हे पूर्ण अशी पांघरून घ्यायची आणि त्याच्यानंतर याला कसं कसं साबण लावायचं आणि हे मस्त लगे धुवून काढायची. तर एकाच दिवशी मी इतके सारे कामं काढले होते ना तर खूपच. तर मग पण झाले माझे काही, अजून काही राहिलेले आहेत, तर ते म्हटलं दिवाळीच्या नंतरच करणार आहे. तर तुम्ही बघू शकता असं मी पांघरून घेतलेलं आहे सगळं हे आणि याला साबण लावलं आणि हे मस्त चांगलं नळाच्या पाण्यामध्ये याला चांगलं धुवून घेतलेलं आहे. म्हणजे यातली सगळी जे हे असेल ना, कसं आता म्हणजे काय हे असं धूळ म्हणा माती म्हणा ती सगळी निघून जाते. आता हे पण एकदम जड आहे, तर हे पण असंच पांघरून घेतलं आणि साबण लावलं आणि याला चांगलं खसं खसं धुवून घेतलं आहे. तर हे कसं वाहते म्हणजे पाहण्यामध्ये खूप छान निघते ही, जेव्हा नळाचं पाणी येते ना सुरू असते ना तेव्हाच ह्या ब्लँकेटी खूप छान निघतात. तर आता मी ही पूर्ण स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर मग अनुष्काच्या पप्पांनीच याला चांगलं म्हणजे स्वच्छ हे घेतलं होतं करून, कारण ते खूप भारी आहे ना, त्याच्यामुळे एकट्या माणसाच्या नाहीच होत ते काम. तर चांगलं तोडून घेतलं मी याला आणि त्याच्यानंतर त्यांनीच ती सुकू घातली होती. तर मग त्याच्यानंतर आहे ना आमच्या इथं आता दिवाळी आलेली आहे. दिवाळीचं सणासाठी खूप छान छान असे तोरण आले होते विकायला आमच्या इथे. तर सगळ्या बायांनी घेतलेले होते आमच्या इथलच्या, तर मी पण घेतलेले आहेत. तर 100 रुपयाला एक पडलेलं आहे ते. तर तसे मी 3 घेतलेले आहेत माझ्या घरासाठी. तर तसे बघता आपल्या घराला आहे ना आपण झेंडूची पानं आणि आंब्याचे पानं, झेंडूची फुलं, सॉरी झेंडूची फुलं आणि आंब्याचे पानं याचंच तोरण एकदम छान असते घराला. पण आता कसं हे पण असो खूप छान वाटते त्याच्यामुळं. पण आंब्याचे तोरण पण लावायचे दाराला, कारण त्यांना खूप सकारात्मकता वाटते, खूप छान वाटतं त्याच्यामुळं. तर 100 रुपयाला एक पडलं हे आम्हाला. तुम्ही नक्की मला सांगा कमेंट्समध्ये हे महाग पडलं का कसं पडलं तर. तर चला ठीक आहे, आता हा आहे दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा मी खालच्या हॉलमध्ये आलेली आहे. तर हे अलमारीमधला जेवढा काही पसारा होता ना तर तो सगळा काढलेला आहे खाली आणि हे सगळं झाडून घेतलेलं आहे याच्यातलं. आणि इथं मस्त छानपैकी निरमाचं पाणी ना टाकून इथे हे स्वच्छ घासून घेते ह्या अलमाऱ्या. म्हणजे मग इथे ना लेकरांचे जे पुस्तकं आहेत ना ते इथे बरोबर लावून ठेवते मी. तर इतका मोठा पसारा निघाला होता ना या अलमारीतला, तर तुम्हाला काय सांगू. पण मी केलं सगळं व्यवस्थित. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी सगळं घर जेव्हा स्वच्छ करीन ना तेव्हा तुम्हाला मी एकदा होम टूर करून दाखवणारच आहे. जेव्हा आपण घर स्वच्छ करतो ना तर हे पहिले नाकाला पहिले काहीतरी लावून ठेवायला पाहिजेत, नाहीतर हे धूळ असेल नाकामध्ये गेली ना तर सर्दी किंवा आपल्याला म्हणजे कसं सर्दी होते, खोकला पण येतो, कसा घसा पण बसते त्याच्यामुळं. तर मला तर बिलकुल सहन होत नाही धूळ, त्याच्यामुळं मी नाकाला पहिले लावते हे, त्याच्यानंतरच हे कामाला सुरुवात करते. तर आता हे स्वच्छ इथं पुसून घेत आहे मी. हे पहिले ते मी अर्बन बाईचं प्रोडक्ट वापरत असते, ते खूप छान आहे. ते पहिले टाकून घेतलेलं आहे इथे आणि त्याच्यानंतर निरमानं पण घासून घेतलेलं आहे स्वच्छ, त्याच्यानंतर स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एवढा सारा पसारा निघलेला आहे इथलचा. तर आता हे जे पुस्तकं आहेत लेकरांचे हे सगळे व्यवस्थित ठेवायचे आहेत मला.
जे कामाचे वस्तू असतील ते ठेवते बरोबर व्यवस्थित आणि जे काही कामाचे नसतील ते भंगारमध्ये टाकून देते किंवा फेकून देते डस्टबिनमध्ये.
आणि जे काही
तर आता काही जे कामं असतील ते उद्या करते. चला व्हिडिओचं एंड करते. बाय.